कोण आरटीओ का हो बोलतो साहेब आमदार मांगर बोलतो साहेब नमस्कार बोला नमस्कार अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोक गरीब लोकांच्या जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजेत आरटीओ साहेब नाही ना कसं आहे माहिती का थेंबा थेंबा तळच असतं म्हणल्यासारखं थेंबा नाही का हो गौरगरीबाच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठं शेट उठायला पकडता का तुम्ही हा हुशार ठेवता थेंबा का जा जा तो थेंबा काय माहिती तर थेंबा थेंबाचाय का हो रे थेंबा थेंबाळ साचणार वाल्या हॅलो गोरगरीबाला लुटायचं करायचं चा, आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की विषय कलोज आणि इकडे गोरगरीबाच्या माईला घोडे लावायचे का हे धंदा आहे का तुमचा हो रे आता असं बोलणार मी काय बोलणार नाही आम्हाला सांगायची गरज नाही आहे माझी हा पीएच म्हणलं याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा दे, तो थेंबा साचते हच गरीबाच थेंबा थेमानं तळस साचवता का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकड तुम्ही कधी त्याच्याकडे फर्ची देता तुमची आगाव नाटक करू नका ती गाडी सोडून द्या साहेब शेतकऱ्याची नाही आहे काय शेतकऱ्याची नाही म्हणता आहे म्हणूनच त्यानं लावून देणार ना फोन बाबरीची बाबरी शेतकऱ्याची गाडी आहे हॅलो हॅलो हा त्या शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून द्या ती शेतकऱ्याचा फक्त मा आरटीओ साहेब गाडी सोडून द्या ना ला नाही ला तर ला मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहती आरटीओची किती पाण्यामध्ये येत तुम्ही हात जोडून विनंती आहे गाडी सोडून द्या ती